नमस्कार मंडळी, मी सुप्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मला एक कमेंट आली होती की मी माझे मोठे व्हिडिओ कसे बनवते. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवणार आहे की मी माझे मोठे व्हिडिओ कसे बनवते आणि मी कोणत्या ॲपने एडिट करते हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया आपण. तर मी व्हिडिओ बनवताना तीन गोष्टींचा वापर करते. तर आहे पहिल्यांदा माईक, तर हा मी ॲमेझॉनवरून परचेस केला होता. आणि त्यानंतरची गोष्ट आहे ती ही ट्रायपॉड स्टँड. तर हा मी जुनाच ट्रायपॉड स्टँड वापरते, अजून तर मला काही नवीनची गरज पडली नाही. हा माझ्याकडे घरी होता, तो मी ट्रायपॉड स्टँड वापरते. आणि त्यानंतर हा मी सॅमसंगचा फोन वापरते, ज्याने माझे सगळे व्हिडिओ शूट होतात. मी या फोनमध्ये ते सगळे व्हिडिओ शूट करते आणि एडिट पण ह्या फोनमध्येच करते.
त्यानंतर व्हिडिओची सुरुवात मी अशी करते. जास्त करून माझे किचनमध्ये व्हिडिओ शूट होतात, तर किचनमध्ये जिथे मी व्हिडिओ बनवायचा आहे, जो मला पॉईंट व्हिडिओमध्ये दाखवायचा आहे तिथे मी असं ॲडजस्ट करते. व्हिडिओ बनवताना असं कधी होत नाही की एका शॉटमध्ये आपल्याला पाहिजे तसा व्हिडिओ बनतो, 2-3 शॉट घ्यावे लागतात. तर मी अशा प्रकारे ॲडजस्ट करते. त्यानंतर माईक पण मी लावून घेतलेला आहे. तर हा मी माईक ॲमेझॉनवरून परचेस केला होता, मला I think 1100ला तो पडला होता. आणि जे मी ट्रायपॉड स्टँड यूज करते ते पण मी 3-4 वर्षापूर्वीचं घेतलेलं होतं ॲमेझॉनवरून, ते पण मला 200 का 300पर्यंत भेटलं होतं. हा ट्रायपॉड स्टँड इतका ॲडव्हान्स नाही आहे, पण माझं काम चालून जातं आणि मला ह्यामध्ये शूट करायला छान वाटतं आत्तापर्यंत तरी. त्यानंतर जर मला पूर्ण माझ्या किचनचा व्हिडिओ करायचा असेल या कोणते पण पूर्ण जर मला तो एरिया दाखवायचा असेल तर मी अशा प्रकारे तो ॲडजस्ट करते. फ्रंटनी मी जास्त करून फ्रंट कॅमेरा यूज करते, का माहीत पण मला फ्रंट कॅमेरा यूज करायला आवडतो. प्रत्येकाची कोणती ना कोणती एक फेवरेट जागा असते जिथे आपण व्हिडिओ शूट करतो या व्हिडिओ बनवतो. आपल्याला जेव्हा बोलायचं असेल तर त्या ठिकाणी जाऊन बोलतो. तर ही माझी ती फेवरेट जागा आहे माझ्या किचनमधली. ती मी किचनमध्ये जे आमचं प्युरिफायर आहे त्याच्यासमोरचं छोटीशी एक प्लेस आहे, तिथे मी माझा मोबाईल ठेवते आणि जरा फेस टू फेस बोलायचं असलं तिथे मी बोलते. मला लाईटची पण गरज नाही भासत, कारण वरती लाईट आहे. त्यानंतर तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ एडिटिंग. तर मी इनशॉट ॲपमध्ये व्हिडिओ एडिट करते. तुम्हाला दिसत असेल मी कशा पद्धतीने व्हिडिओ एडिट करते. पूर्ण जे आपल्याला व्हिडिओ कोणते कोणते क्लिप पाहिजे त्या सिलेक्ट करायच्या आणि त्या पद्धतीने वरती तुम्हाला सगळं कट पाहिजे असेल या म्युझिक लावायचं असेल, कोणतं पण स्प्लिट करायचं असेल, कोणतं पण ट्रान्झिशन द्यायचं असेल तर तिथे सगळे फॅसिलिटी अवेलेबल आहेत, त्या तुम्ही यूज करू शकता. रेकॉर्डिंग पण करू शकता. तर खूप छान पद्धतीने इनशॉट ॲपमध्ये पूर्ण व्हिडिओ मी एडिट करते.
तर अशा प्रकारे मी माझे यूट्यूबचे व्हिडिओ शूट करत असते आणि एडिटिंगसाठी मी इनशॉट ॲप हे वापरते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यानंतर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू नंतर अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.